गेल्या एक महिन्यांपासून इगतपुरी शहरात विजेचा लपंडाव सुरू आहे महावितरण कार्यालय गाठत अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारण्यात आला वारंवार वीज जाण्यानं अनेकांची घरगुती उपकरणंही खराब झाली वारंवार वीज जाऊनही बिलं मात्र मोठ्या प्रमाणात येत आहे दुरुस्तीसाठी सामुग्रीच नसल्याचं समोर आलंय काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना साधी सुरक्षा किटही उपलब्ध करून देण्यात आली नाहीये कर्मचारी तसंच अधिकारी यांनी सहभागातून ही सुरक्षा उपकरणं आणली यामुळे कर्मचाऱ्यांची सुरक्षा ही वाऱ्यावरच असल्याचं दिसून येत आहे यावेळी आंदोलक योगेश चांदवडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं तीस। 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 आज दिनांक तीस जून रोजी आम्ही सर्व इगतपुरी कर इगतपुरी वासी आज खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठ्या संख्येने इगतपुरी एम एस बी बीच्या ऑफिसला आज जमलेलो आहोत कारण की गेल्या दीड दोन महिन्यापासून इगतपुरीत विजेचा लपंडाव चालू आहे आणि थोडासा पाऊस पडला कवीत जाते थोडीशी हवा आली कवीत जाते अक्षरशः लोक वैतरले आहे याचा परिणाम हॉस्पिटलवर होतो आहे लोकांच्या धंद्यावर होतो आहे परत त्याचप्रमाणे जे आमचे तहसील आहे तहसील ऑफिस असेल पोलीस स्टेशन असेल किंवा जे लोकांना कागदपत्र काढायचे असतात किंवा ज्या धंदे जे लाईटवर चालू असतात त्यांना सगळ्यांना या गोष्टीचं खूप नुकसान झालेलं आहे बऱ्याच लोकांचे टी व्ही घरात उडाले बऱ्याच लोकांचे ए सी उडाले म्हणजे काय होतं आहे की ह्या एम एस सी बीमुळं आम्हाला एकदम इगतपुरीकरांना आर्थिक झळसुद्धा बसायला लागली आहे शेवटी आज सगळ्यांचा आक्रोश एकदम वाढत वाढत गेला रोज त्यांच्या आश्वासनं येतात आज हे झालं ते झालं आम्ही आज करतो उद्या करतो काही त्याचा फरक पडला नाही शेवटी आज दिनांक तीस रोजी आम्ही सगळे इगतपुरी आपल्या एम एस सीबी ऑफिसला जमलेलो आहे व शेवटचा त्यांना इशारा दिलेला आहे की जर कधी तुम्ही पंधरा दिवसात आम्हाला या लाटीच्या याच्यापासून मोकळं केलं नाही तर आम्ही तुमच्या एमएससीबी ऑफिसला ताळ झोपण्यात येईल राजू देवळेकर न्यूज सेव्हन मराठी इगतपुरी